ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्ताननं अधिक तणावाची स्थिती निर्माण केल्यास सज्जड कारवाईचा भारताचा इशारा. अत्यंत महत्त्वाच्या मुरीदके आणि बहावलपूरसह नऊ दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईत दहशतवाद्यांची प्रशिक्षण शिबिरं आणि लॉन्च पॅड उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सशस्त्र दलांनी केलेल्या कारवाईची माहिती देण्यासाठी केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. केंद्रीय गृहमंत्र्यांनी सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत सुरक्षा व्यवस्थेचा घेतला आढावा. समाजकंटकांकडून होणाऱ्या देशविरोधी प्रचारावर कडक नजर ठेवण्याचे निर्देश. कोणत्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही या मोदी सरकारच्या धोरणाचं दर्शन ऑपरेशन सिंदूरनं संपूर्ण जगाला घडवलं, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी विविध देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांशी संवाद साधत कारवाईची दिली माहिती. अनेक देशांच्या भारताच्या कारवाईला पाठिंबा. बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधींचं उल्लंघन करत सीमेवर केलेल्या गोळीबारात पंधरा नागरिकांचा मृत्यू, त्रेचाळीस जखमी. भारतीय सैन्याचं चोख प्रत्युत्तर, भारताचा एक जवान शहीद. नागरी संरक्षण सज्जतेसाठी देशभरात दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात मॉक ड्रिल. महाराष्ट्रातही सोळा ठिकाणी मॉक ड्रिल अंतर्गत यशस्वी सराव. छत्तीसगड तेलंगणा सीमेवर सुरक्षा दलांच्या मोठ्या नक्षलविरोधी कारवाईत बावीस नक्षलवादी ठार. इराणचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर अब्बास अराघची दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची घेणार भेट. रशिया युक्रेन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तीन दिवसांच्या युद्धविरामाची रशियाकडून घोषणा. प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा शंभर दिवस उपक्रमाचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण. दीडशे दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कामकाजांचा निकाल दोन ऑक्टोबरला घोषित करणार मुख्यमंत्री. आणि भारताचा कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमधील कर्णधार रोहित शर्माची कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर.